आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गुजरात राज्यातील बारडोली शहराजवळ आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास माल ट्रकचा भीषण अपघात झाला असून या अपघातात बागलाण तालुक्यातील खमताणे येथील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताबाबत मिळालेली माहिती अशी की डाळिंब छाटणी करण्यासाठी बागलाण तालुक्यातील खमताणे परिसरातील छाटणी कामगार विरगाव येथील भाजीपाला वाहतूक करणाऱ्या ट्रकवर सुरत येथे निघाले होते. बारडोली जवळ ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. या अपघातात पिंटू पिराजी पवार वय 40 राहणार खमताणे, सोनू एकनाथ मोरे वय 35 राहणार खमताणे, भाऊसाहेब प्रताप बागुल वय 50 राहणार खमताणे यांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातामध्ये बाबाजी कडू पवार, भाऊसाहेब हिरामण पवार, आकाश माळी, तुळशीराम सोनवणे राहणार तळवाडे, दादा केरसानेकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या भीषण अपघाताची माहिती घटनास्थळावर उपस्थित असलेल्या बागलाणमधील एका ट्रक चालकाने आमदार दिलीप बोरसे यांना देत मदतीची मागणी केली. आमदार बोरसे यांनी तात्काळ बारडोली भाजप आमदार ईश्वरभाई परमार यांच्याशी संपर्क साधून बागलाण तालुक्यातील अपघातग्रस्तांना विनंतीची मागणी केली. आमदार ईश्वरभाई परमार यांनी तात्काळ रुग्णवाहिका उपलब्ध करून जखमींना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल केल्याने जखमींवर वेळीच उपचार झाल्याने त्यांचा जीव वाचलाय. दरम्यान या घटनेनंतर खमताणे गावात शोककळा पसरली असून खमताणे येथील काही तरुण मंडळी तातडीने बारडोली येथे गेली होती व सर्व मृतदेह ताब्यात घेऊन आज संध्याकाळपर्यंत खमताणे येथे येणार असून त्याचवेळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे समजते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.